श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना खरोखरच प्रत्येक भक्त हा भाग्यवंत असतो, कारण स्वामींच्या भक्तीमध्ये येण्यासाठी भाग्य असावे लागते आणि तोच भाग्यवंत स्वामींची सेवा करत असतो. अशा नेहमी प्रत्येक भाग्यवंताच्या आयुष्यामध्ये स्वामी अविस्मरणीय चमत्कार करत असतात. कधी कधी असं वाटतं की स्वामी हे आपल्यासाठी एक खूप मोठं आपल्यासाठीच वरदान मिळालेलं आहे, कारण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर एकही भक्त असा राहत नाही की तो त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार करत नाहीत. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार पटकन होतात, तर काही भक्तांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे दैवत असं आहे की कोणी त्यांची भक्ती करो किंवा करू नये, परंतु प्रत्येकाला स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हीच विचार करा की एखाद्या भक्ताने जर स्वामींचे चरण पकडले तर त्यांच्यासाठी स्वामी काहीही करायला तयार असतात. जिथे विज्ञान संपतं तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होत असते. स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही आणि असे चमत्कार एका ताईंच्या आयुष्यामध्ये देखील झालेले आहेत. त्या ताईंना आत्ताच म्हणजे दीड महिन्यामध्येच आलेले हे अनुभव आहेत. त्या ताईंच्या आयुष्यामध्ये म्हणजे ताईंना जिथे वाटत होतं की आता आपल्या बाबतीत जे काही करणार आहे ते स्वामीच करणार आहेत. त्यांच्या घरामध्ये दहा वर्ष स्वामींचा फोटो होता, परंतु सेवा होत नव्हती. जेव्हा स्वामींची सेवा करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ज्या अडचणी होत्या खूप वर्षापासूनच्या स्वामींनी कशा प्रकारे दूर केलेल्या आहेत. चला तर ऐकूया ताईंच्याच आयुष्यामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
आवाज येतोय ताई?
हा येतोय ना, बोला की. अनुभव सांगायचा.
हा का? हो नाही, हा आवाज अनुभव सांगण्यासाठी केलाय. म्हणजे दुसऱ्याचा अनुभव ऐकून असं वाटलं आपलं पण सांगायला पाहिजे ना.
हा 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 नाव सांगायचंय ताई?
हो. ताई मी ना माझा मोठा अनुभव आल्याच्या नंतर नाव सांगाल नक्की.
बरं बरं चालेल.
आता सध्या ना म्हणजे मला म्हणजे काय झालंय, मी आत्ता एवढ्यात म्हणजे सेवेत मी खूप दिवसापासून आहे, पण अशी माझ्याकडून जेवढे पाहिजे तेवढी सेवा होत नव्हती.
हं. हं, हं, हं.
म्हणजे एक सात आठ म्हणजे माझ्याकडे एक नऊ दहा वर्षापासून स्वामींचा फोटो आहे.
नऊ दहा वर्षापासून?
हो, आणि स्वामी चरित्र सगळे पुस्तक आहे माझ्याकडं.
आणि तो फोटो तुमच्याकडे कसा आला? म्हणजे आता तुम्ही सेवा पण करत नव्हता तरी पण?
नाही, मी म्हणजे ना माझी एक मैत्रीण होती ना, ती सेवा करायची, तिने मला असं स्वामींबद्दल भरपूर सांगितलेलं नाही का.
हां. हां, हां, हां.
आणि मग मी हे केलं म्हणजे नाही का, ते ती म्हटली की चला मी तुम्हाला फोटो घेऊन देते, हे पुस्तकं घेऊन देते, सगळं माझ्यासोबत येऊन तिने मला घेऊन दिलेलं
हं, हं.
आणि मी घेतलेलं नाही का. पण असं म्हणजे ना सेवा म्हणजे माझा थोडा सांधेवाताचा प्रॉब्लेम होता ना, आणि मग मी त्याच्यासाठी थोडी सेवा केली, पण मला थोडा फरक पण वाटला.
करावी. हं. हां, हां, हां. हं.
पण मी नंतर परत अशी ती मधीच सोडून दिली सेवा नाही का.
हां, हां, हां.
आणि मग असंच म्हणजे भरपूर दिवसापासून फोटो असून पण मी अशी म्हणजे सेवा वगैरे करत नव्हते.
हां, हां, हां.
पण माझ्या असं लक्षात आलं की ज्या लोकांकडे स्वामींचा फोटो असो, छोटा असो, मोठा असो किंवा मूर्ती असो किंवा स्वामींचं काय जर असेल ना त्या माणसाला, तर सेवा ही करावंच लागते, हे माझ्या पूर्ण लक्षात आले.
हं. हां, हां, हां.
म्हणजे आठ वर्षांनी म्हणा, दहा वर्षांनी म्हणा, अकरा वर्षांनी म्हणा, त्याला ती सेवाच करावं लागते.
हो ना, हो ना.
हा, असं माझ्या लक्षात आलं.
म्हणजे स्वामी घरामध्ये येतात, त्यानंतर म्हणजे ते घरामध्ये येतात, आल्यानंतर म्हणजे स्वामींचंच घर बनून जातं ना.
म्हणजे
पण त्यासाठी स्वामींची सेवा.
हो, बनून जातं, पण फक्त हा हा पण आपल्याला काय होतं, त्या गोष्टी लक्षात येत नाही, म्हणजे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो.
हां, हां. दुर्लक्ष करतो, पण ते म्हणजे कसं की स्वामीच आपल्याला सेवेमध्ये घेत असतात ना, आणि त्याला पण वेळ यावी लागते.
हा, घेतात घेतात घेतात. हा, म्हणजे ज्यांच्याकडं म्हणजे आपण म्हणतो ना ज्यांच्या घरात स्वामींचा फोटो आहे ते लोक भाग्यवानच, पण म्हणजे त्यांचं भाग्य कधी उजळण हे नाही माहीत.
हं. हो ना. हां, तेवढं आहे.
बरोबर ना?
हो.
हा हा हा. म्हणजे मध्ये ना काय झालं होतं, माझ्या आईचा मी अनुभव शेअर केला होता एक असाच, आईला अटॅक आला होता माझ्या नाही का.
हां, हां, हां.
आणि मी त्याचा एक मोठा अनुभव असा म्हणजे शेअर केला होता दुसऱ्या चॅनलवरती, आपला स्वामी ओम चॅनल पण आहे ना, त्याच्यावरती पण केला होता मी शेअर.
हो, हो, आहे माहीत. हां.
आणि मी अजून तुमचे पण व्हिडिओ पाहते भरपूर तुमचे, आणि अजून ते स्वामी ओमचे पाहते.
हां, हां.
तर मग मी त्याच्यावरती शेअर केला आणि त्याच्यानंतर असं झालं मला की एकदा काय झालं, माझी साखर आहे ना इतकी वाढली होती की एकशे चौसष्ट आणि एकशे पासष्ट वरती जायची
हं, हं. हं. बापरे!
सेवा. म्हणजे आत्ता एवढ्यात मी सेवा करायला लागले ना, एवढे दोन अडीच महिन्यात.
म्हणजे अगोदरच हां, हां. अगोदरच शुगरचा प्रॉब्लेम होता का तुम्हाला?
नाही नाही, माझा सांधेवाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी भरपूर डॉक्टरांच्या गोळ्या खाल्ल्यात, म्हणजे पन्नास साठ डॉक्टर झाले असतील माझे.
अरे बापरे! हां, हां.
पण कसं असतं ना, माणसाला त्या फरक पडत नाही म्हणल्यावर ते कुठं इथं ऐकलं का तिथं जायचं आणि तिथं ऐकलं का तिथं जायचं.
हो ना, हो. हां, मन धावतं मग वाटतं या डॉक्टरने नाही तर त्या डॉक्टरने फरक.
हा हा. आणि त्याला फरक पडत नाही त्या माणसाला, पण त्याला फक्त वाटत राहतं नाही का.
हो ना, आता एका डॉक्टरकडे गेल्यानंतर नाहीच तिथे फरक पडला, दुसरं कोणी सांगितलं दुसऱ्या डॉक्टरांबद्दल, की वाटतं बाबा तिकडे गेल्यानंतर आपल्याला कदाचित होईल बरं वाटेल किंवा आपला त्रास.
हम्म. हो हो हो.
हां हां हां. आणि त्यात काय होतं, आपण स्पेशल डॉक्टर ठेवत नाही ना, त्याच्यामुळं मग आपला हो
हो ना आणि त्यावेळेस नाही म्हणजे समजतच नाही ना त्यावेळेस म्हणजे आता फरक पडेना तर काय करणार आहे माणूस.
नाही समजत, बरोबर आहे. हां हां हां. मग माझं तसंच झालं म्हणजे नाही का, आता मोठ्या डॉक्टरकडं जायचं म्हटलं की घरातले म्हणणार त्यांची पाचशे रुपये फीस आणि मग ते एवढं आणि तेवढं, मग त्याच्यापेक्षा ना गावाकडचे डॉक्टर करायचे.
हं.
मी तर कुठंच सोडलं नाही, तुम्हाला सांगते.
हां, हां.
नगर सोडलं नाही, पारनेर सोडलं नाही, पुणा सोडलं नाही, सिन्नर सोडलं नाही, परत तुम्हाला सांगते कुठंच सोडलेलं नाही. खूप खूप मोठाले हॉस्पिटल केलेत मी,
हां, हां, हां.
पण मला फरक असा अजिबात पडला नाही त्यांचा काहीच.
हां.
आणि अचानक मग माझी ना शुगर वाढली अशी, म्हणजे एकशे चौसष्ट पासष्ट जायला लागली नाही का.
अरे बापरे! हां, मग?
आणि मी तर सेवा आता एक दोन अडीच महिन्यापासून करायला लागले. एक दोन महिन्यापासून जरा बऱ्यापैकी सेवा करायला लागले.
म्हणजे शुगर अ, वाढल्यानंतर तिथून पुढे तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला का?
तर मग मी स्वामी नाही नाही म्हणजे मी ना आता स्वामींचा प्रगट दिन होता ना,
हं. हां, हां. आता गेलेला मार्च, एप्रिलमध्ये.
हा, आणि मग त्या प्रगट दिनाला आहे ना मी असं म्हणजे नाही का सेवा करायला घेतली.
हं. हं.
आठ दहा दिवस झाले आणि नाही का माझं म्हणजे कसं मी अशी जास्त झोपून राहायची अशी नाही का, म्हणजे मला उठता उठायला वगैरे येत नसायचं.
हां.
आणि मग हम्म आणि घरातल्यांना मग कंटाळा येतो रोज बघून ना आपल्याला असं.
सांधिवाताचा त्रास असल्यामुळे. हं. हो ना. हां.
मग मग असे बोलायचे इतके भांडणं व्हायचे घरामध्ये ना, मग घरातले लगेच म्हणायचे दवाखान्यात नेत नसायचे, म्हणजे असं चार पाच दिवस रोजच म्हटल्यावर ते तरी काय करणार आहे ना मला.
हो ना, हो ना.
मग इतके
जर कोणत्याच दवाखान्याने ब म्हणजे त्रास कमी होईना तर मग लोकांना त्रास होतोच ना आपोआप.
हा होतोच ना. आणि म्हणजे सगळंच नाही का, किती पण वाजता उठायचं, एक वाजता, दोन वाजता, बारा वाजता, अकरा वाजता, कधी पण.
हं.
आणि त्यात दुसऱ्याने चहा करून द्यायचा, जेवण तर लांब, सगळ्या गोष्टी लांबच.
अरे, अरे, अरे!
आणि मग मग असं हो भयंकर.
भयंकरच त्रास आहे ना.
मग मी अशी म्हणायचे की भांडणं झाली की मी निघून जायची तिकडं आईकडं नाही का, गेले की पंधरा पंधरा दिवस यायचीच नाही.
हां. हां, हां.
आणि मग मी आता म्हटलं काय करावं काय करावं, आईला अटॅक येऊन गेला होता. मी म्हटलं आतापर्यंत गेलो हे ठीक झालं आपलं, पण आता इथून पुढं आपण नाही जायला पाहिजे तिकडं नाही का, म्हणजे बरं नाही वाटत ना, परत जर काही झालं तर मग नको आपलंच नाही का दडपण असं समोरच्याला वाटायला.
हां. हं. हां. हो ना, हो. हां, हां.
मग मी असं स्वामींजवळ बस बसले आणि अशी रडायची, स्वामींना सांगायची, स्वामी म्हटलं आता बघा आतापर्यंत लय झालं, मी लय बघितलं म्हटलं, पण आहे ना मला इथून पुढे ना तुम्हाला सोडून कुठं मला जायचं नाही म्हटलं, मी जाणार पण नाही म्हटलं.
हं. हां, हां.
तुम्हाला बघा तुम्हाला दिवा लावणारं माणूस पाहिजे की अंधारात तुम्हाला ठेवतोय ते माणसं पाहिजेत म्हटलं, तुम्ही ठरवायचं, मला नका सांगू म्हटलं काही.
हां. हां, हां, हां.
मी असं दोन ते तीन वेळा म्हटलं असं ताई स्वामींना असं.
<chuckles> हां, हां. त्यावेळेस तुम्ही सेवा करत होता का?
तेव्हापासून हो, म्हणजे आत्ता एवढ्यातली गोष्ट आहे ताई, एक एक दीड दीड महिन्याची गोष्ट आहे.
हां, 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 हां.
आणि मग ना तेव्हापासून ताई आमचे तितके भांडणं झालेच नाही.
अरे वाह!
आणि मग मला हॉस्पिटलला वगैरे न्यायला लागले अशी नाही का, म्हणजे असं
हां, हां. म्हणजे त्यांना तुमच्याविषयी दया वाटू लागली.
हा दया वाटू लागली. म्हणजे डायरेक्ट म्हणजे असं पहिले कसं चार पाच दिवस डायरेक्ट असं नॉनस्टॉप न्यायचेच नाही.
हां, हां.
मग मी चार पाच दिवस कंट्रोल करायला माझी तेवढी ताकद नव्हती ना, माझी चिडचिड जास्त व्हायची.
हं, हं, हं.
मग जास्त बोलायला लागलं ते म्हणायचे जा तुझ्या आईकडे नेऊन नाही का.
हां, हां, हां.
हा, तेव्हापासून माझं भांडण पण झालं नाही त्यांच्याशी तितकं जास्त. आणि तेव्हापासून ना ते मला हॉस्पिटलला न्यायला लागले.
अरे वाह!
आणि माझी शुगर जेव्हा एकशे चौसष्ट एकशे पासष्ट व्हायची ना, असं एक आठ पंधरा दिवस झाली, म्हणलं स्वामी आत्ताच मी कुठंतरी थोडी थोडी सेवा करायला लागली.
हां, हां.
पहिलाच एक तर माझ्या अंगामध्ये एवढा संधिवात आहे आणि अजून ही शुगर माझ्याकडे कशाला दिली म्हटलं तुम्ही, मला सहन होत नाही म्हटलं, मला शुगर बिगर काय नाही.
अ, म्हणजे तुम्हाला तो शुगरचा प्रॉब्लेम होता तो गोळ्यांमुळे होत होता का तुमच्या खाण्याच्या प्रमाण?
गो गोळ्यांमुळं होत होता, गोळ्यांमुळं. म्हणजे मी ना पहाटे पहाटे कधी पण उठायची, चहा वगैरे पिले तर पिले, नाही तर नाही पिले, नुसत्या गोळ्या खायच्या अशा.
अरे! अरे, अरे, अरे! म्हणजे तुम्ही जेवण वगैरे पण आता दुसऱ्यांच्या हातून सगळंच होतं ना.
हो, जेवण वगैरे बनवताच येत नसायचं ना, मग त्याच्यामुळे माझी शुगर वाढली होती.
हां, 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 हां. हां, हां, हां. म्हणजे तुमचं चहाचं प्रमाणच वाढलं होतं ताई त्याच्यामुळे चहा घेऊन गोळ्या खात होता ना त्याच्यामुळे.
हो, चहाचं प्रमाण हो. हा, गोळ्या गोळ्या म्हणजे मी कधी पण तीन वाजता, पाच वाजता, अकरा बारा वाजता कधी पण.
हां, त्याच्यामुळेच शुगर वाढलं.
हो. आणि मग मग माझी शुगर आहे ना डायरेक्ट मेंटेन झाली, एकशे पंधरावर आली.
हां, हां.
एकशे पंधरा म्हणजे एकशे पासष्टची एकशे पंधरा झाली.
अरे वाह!
हो. आणि मग मला इतकं म्हणजे विशेष वाटलं नाही का, मग थोडासा अनुभव आला स्वामींचा असा नाही का. मी म्हटलं मला असं वाटलं आता आपल्याला थोडे थोडे अनुभव येतात, आपण सेवा करायला पाहिजे.
हां, हां.
आणि असं बसायला गेले ना मला तर खुर्चीवर पण बसायला यायचं नाही.
हां, हां.
मी अशी रडायची स्वामींपुढं. मी फक्त स्वामींना एवढंच म्हणायची, स्वामी मला बसण्याची तरी ताकद द्या आणि मी कशी सेवा करायची म्हटलं तुमची नाही का.
हं, हं. हां, हां.
आणि सेवा कशी करायची, कधी तीन अध्याय वाचायची, कधी सहा अध्याय वाचायची, तारक मंत्र, थोडंसं नामस्मरण, परत तुम्हाला सांगते मारुती स्तोत्र, परत रामरक्षा, काही पण मोबाईलला जे जे बघायचं ना ते ते ऐकायचं आणि तशी तशी सेवा करायची.
हं. हां, हां.
काही पण आपल्याला जे वाटेल आता वाटायचं हे ह्यानी तरी बरं होईल, त्याने तरी बरं होईल नाही का.
हां, हां, हां.
म्हणून मी काही ना काही सेवा करीत राहायची. मग थोडी थोडी सेवा वाढली माझी नाही का अशीच.
हां, हां. सेवा करत करत गेल्यामुळे वाढत गेली आपोआपच.
मग एक ते हा वा वाढत गेली. आणि एका दिवशी काय झालं, मला असं म्हणजे मी खूप म्हणजे असं नाही का मला आजारी वाटलं आणि मी अशी जाऊन झोपले बेडवरती, गोळी बिळी खाल्ली आणि जाऊन झोपले.
हं. हां.
आणि आता दररोज स्वामींच्या सेवेची सवय लागली ना, पूजेची बिजेची, पाच वाजता संध्याकाळी पूजा करायची नाही ते चार वाजता करायची, पण ती दिवाबत्ती लावायची असं माझं ते रोजचं ठरलेलं असायचं.
हां, हां. हां, हां, हां.
तर मग मी एका दिवशी असा राग आला, मी म्हणलं स्वामींपुढे जाऊन म्हटलं, स्वामी म्हटलं मी ना आज अजिबात तुमची दिवा नाही लावणार, बत्ती नाही लावणार, काही चरित्र नाही वाचणार, काहीच करणार नाही. म्हटलं तुम्ही मी म्हणजे सेवा करते ना तरी तुम्ही मला आजारीच ठेवता, थोडी तरी मला ताकद द्या ना तुमची सेवा करायला. मला आज अजिबात काही करायचं नाही. आणि म्हटलं तुम्ही ना आता मी काही करणारच नाही ना, हे तुम्ही मला सांगायचं, माझी पूजा पूजा आज राहिली म्हणून, तरच मला कळन की तुम्हाला पण मनातल्या भावना कळतात म्हणून.
हां.
हां.
असं म्हटलं.
हां.
आणि मी राग राग अशी नाही का गेले नाही का ते असं बोलून अशी स्वामींना की तुम्ही सांगायचं मला स्वतः येऊन का माझी पूजा राहिली.
हां, हां.
तर मग झोपले आणि मैत्रिणीचा एक दररोज फोन येत असतो नाही का.
अरे वाह! <chuckles> हां. म्हणजे तुम्ही त्या दिवशी पूजा वगैरे काहीच केली नाही?
आणि नाही नाही काहीच नाही केले असं म्हणजे नाही का उठायलाच येत नाही म्हटल्यावर पूजा कशी करणार ना, काहीच दिवा नाही बत्ती नाही काय नाही काय नाही,
हां, हां, हां. हां, हां. म्हणजे तुम्हाला उठताच येत नव्हतं.
उठताच येत नव्हतं.
हां, त्याच्यामुळे स्वामींवर रुसला.
आणि हा रुसले रुसले असे.
बरोबर आहे. हां.
आणि स्वामींना सांगितलं असं पुढं जाऊन फोटो पुढं जाऊन की मला पण कळू द्या तुम्हाला की किती तुमच्या पूजेची आवड आहे, म्हणजे तुमच्या जर पूजेची तुम्हाला आवड असली ना तुम्ही स्वतः सांगायचं मला माझी पूजा राहिली म्हणून.
हां. हां, हां, हां.
तर मग मी अशी झोपले आणि मैत्रीण आहे ना ती दर फोन करत असते, पण त्या दिवशी मी म्हटलं बरं झालं हिचा फोन पण नाही आला, झोप तरी होईल असं म्हटले नाही का.
हां, हां.
थोड्या वेळाने पूर्ण झोप झाल्यावर तिचा फोन आला आणि मला म्हटली की हॅलो, ती ताई नाही का, ताई काय करताय, झोपलाय का?
हां. हां.
मी म्हटलं हा.
हं.
मला म्हणते अहो काय झोपल्यात तुम्ही, ती स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि मला सांगितलं की त्या बाईला उठव माझी पूजा राहिली.
<laughs> बापरे!
हा त्या बाईला उठव माझी पूजा राहिली.
<chuckles>
पूजा राहिली म्हटल्यावर मी असं एकदम नाही का जसं मला काहीच झालं नाही अशी उठून बसले आणि म्हटलं तू तर कधीच झोपत नाही, मग तू मला खरं सांगते का?
अरे वाह!
ती म्हणते मी का खोटं बोलू तुमच्याशी, म्हणली मी रोज तर तुम्हाला असं कधीच विचारलं नाही आजपर्यंत.
हां. बापरे!
आणि मी म्हणजे मला असं बोलायला येतं म्हणजे मला काय माहिती स्वामींनी मला असं सांगितलं तिला जाऊन उठव म्हणून, म्हणून मी फोन केलाय म्हणली.
हं. हां.
असं
बापरे! <chuckles>
हा. आणि मग नाही का आणि ह्यांना बराच वेळचं असं जेवण पाहिजे होतं, नाश्ता वगैरे ना, आणि मी डायरेक्ट उठून असे व्यवस्थित दिसले आणि ते म्हटले का तुला तू तर आत्ता जरी होती म्हटले तू काय चांगली झाली म्हटले.
हां.
म्हटलं अहो नाही मला असं असं फोन केला आणि तिने सांगितलं की उठ काय झोपली, स्वामींनी मला सांगितलं की माझी पूजा राहिली म्हणून.
बापरे!
आई शपथ, मला तेव्हापासून म्हणजे स्वामींवर असं नाही का असं म्हणजे जास्त जास्त माझा विश्वास वाढत गेला.
हां, हां, हां. म्हणजे ते सेवा ज्याच्याकडून करून घ्यायची आहे त्याच्याकडून करून घेतात. पण ताई तुम्हाला तुम्ही नोटीस केलं का, की जेव्हा तुम्हाला उठता येत नव्हतं, पण त्या ताईंनी फोन केला की तुम्ही आधी अगोदरच उठून बसला म्हणजे फोन केला की लगेचच अ,
हो. नाही, तिने मला फोन केला मग मी उठून बसले. मी तोपर्यंत मी त्यांना सांगून झोपले अशी, तुम्ही सांगायचं मला.
हो ना. हो ना. हो ना. पण ताई तो तुमच्या म्हणजे शरीरामध्ये चेंज तुमच्या लक्षात आला का, की तिनं फोन केला आणि तुम्ही झालं नाही.
हो म्हणजे मी अशी उठले ना जसं मला काहीच झालं नव्हतं तिने फोन केल्याच्या नंतर.
हां. म्हणजे तुमच्यावर त्यांनी म्हणजे तुमचा जो त्रास होता तो काढून घेतला आणि मग तिकडं जाऊन त्यांनी सांगितले, की तिला उठायला सांग, तिचा आजार कमी झालेला आहे.
होय होय होय. मला तर एवढं विशेष वाटलं.
आणि
त्यामध्ये मला म्हटले तुला खरंच दुखत होतं का, तू अशीच झोपली होती?
<chuckles>
म्हटलं नाही हो, अशी गोळी खाऊन कसं काय झोपण आणि ती पण बिना पूजा करता कसं काय झोपण म्हटलं मी नाही का.
बापरे!
म्हणजे तुम्हाला सांगितलं तिच्या मार्फत तुम्हाला संदेश दिला की उठ आता माझी पूजा पण राहिली आणि त्यात तुमचा त्रास पण म्हणजे काढूनच घेतला दुखणं तो होत होतं.
हो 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 हो.
बापरे!
आणि एका दिवशी काय झालं, माझा माझा मोबाईल आहे दुसरा नाही का, तो मोबाईल असा हॉट हॉटस्पॉट मोबाईल आहे ना, तर तो ना बंद पडला.
हां. हां, हां. हं, हं.
बंद पडला हे मी दाखवलं गावामध्ये, पण ते म्हटले की याचा डिस्प्ले गेलेला आहे, तुम्हाला याला दीड दोन हजार खर्च येईल.
हं. हं. हां, हां.
मग मी काय केलं, मग दीड हजार खर्च येईल म्हटल्यावर मी यांना म्हटलं अहो तुम्ही खरं मला ते म्हणले भरपूर ठिकाणी दाखवला आहे, पण पण तो मोबाईल नाही नीट होत म्हटले नाही का.
हं. हां. हां, हां.
मग असंच ठेवून दिला मोबाईल, असाच मोबाईल ठेवून दिला.
हां.
आणि असं एक आठ दहा दिवस अक्कलकोटला गेले नाही का, म्हणजे मी नऊ तारखेला अनुभव शेअर केला होता एप्रिलला.
हां. हां, हां.
तर स्वामींना मी म्हणायची नाही का, तुमच्या पुढच्या नऊ तारखेपर्यंत मला काहीतरी अनुभव द्या, असा मोठा अनुभव द्या.
हं. हां.
तर मी त्याच्या मागच्या वेळेस आहे ना एक दोन महिन्यापूर्वी आईला अटॅक आला होता, आईबरोबर अक्कलकोटला गेलते.
हां, हां.
पण अक्कलकोटला मला फक्त वटवृक्ष पाहिला, मी काहीच दिसलं नाही. मग ते ते उंच ते एवढे गर्दी असते ना तिथं पण मला काही दिसलं नाही. आणि पाठीमागं तो रुद्राक्षाचा फोटो आहे का तो स्वामींचा मोठा, तो पण मला दिसला नाही.
म्हणजे त्यावेळेस हो, हो, हो. आहे, आहे. हां, हां.
म्हणजे जसं काय आपण फक्त वटवृक्ष पाहून आलो असं अक्कलकोटला जाऊन.
मग त्यावेळेस गर्दी होती का जास्त अक्कलकोटमध्ये?
हो होती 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 गर्दी.
हां, हां. त्याच्यामुळे गर्दी असल्यानंतर नाही ना स्वामींचं दर्शन होत, म्हणजे जास्त गर्दीमुळे असं ढकलत नेतात ना पुढे एकमेकांना.
आणि हो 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 काहीच नाही बघितलं. आणि मग स्वामींना मी सारखी बोलायची नाही का, स्वामी मला तुमच्या नऊ तारखेपर्यंत मोठा अनुभव पाहिजे, नऊ तारखेपर्यंत मोठा अनुभव पाहिजे.
हां, हां.
तर त्यांनी पुन्हा दहा तारखेला म्हणजे ठरलं अक्कलकोटला जायचं नाही का, पण दहा तारखेला नाही नेलं आम्हाला, बारा तारखेला अक्कलकोटला नेलं स्वामींनी.
हां, हां. हां, हां, हां. अरे वाह!
बारा तारखेला आम्ही अक्कलकोटला गेलो मग.
हां, हां. तिथं झालं का मग नंतर दर्शन गर्दी?
हो तिथं तिथं मग स्वामींचं ते बाळप्पाचा वाडा, स्वामींची समाधी, परत वटवृक्ष आणि जिथं स्वामींचं ते आहे ना गळ्यातली रुद्राक्षाची माळ, परत पादुका, स्वामींचं त्रिशूळ, अंगरखा, काय काय आहे ना त्या सगळ्या वस्तू त्या त्या पण पूर्ण पाहिल्या.
हां, हां. हां. अरे वाह!
आणि एकदम मस्त दर्शन झालं.
अरे वाह! खूप छान झालं मग.
हो
गेल्यासारखं दर्शन झाल्यानंतर बरं वाटतं ना.
हो. आणि त्यावेळेस अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर आणि पंढरपूर आणि सगळीकडे व्यवस्थित दर्शन झालं.
अरे वाह! म्हणजे स्वामींची इच्छा पूर्ण.
आणि ताई मी आले ना, मी दोन दोन दिवस असे माझे पाय ना पूर्ण असे आल्याच्या नंतर जमिनीवर सुद्धा पाय टेकवता येत नव्हते, इतके माझे पाय दुखत होते.
हां. हां, हां, हां. आता तो प्रवास आणि बसून-बसून पण गाडीमध्ये पण दुखतात ना हो पाय आणि त्यात प्रवास पण झाला.
हो. हम्म हम्म हम्म. तरी पण पूर्ण हॉस्पिटल करून गोळ्या औषधं घेऊन इंजेक्शन वगैरे घेऊन सगळं गेले होते. आणि बरोबर ती एक मैत्रीण होती ना, पण ती खूप चांगली होती, तिचा मुलगा आणि ती, सगळे लोक इकडं असायचे, आम्ही तिघं एकीकडं असायचो.
हां.
ती बिचारी माझ्या पाठीमागच आणि तिचा मुलगा माझ्या पाठीमागच, म्हणजे मला नाही का सोबत घेऊन चालायला. सगळे लोक आमच्यापासून खूप पुढं, आम्ही त्यांच्यापासून खूप मागं प्रत्येक ठिकाणी.
हं. अरे वाह!
म्हणजे ते तुमच्या बरोबर
म्हणजे जसं काय नाही का स्वामींना जसं काय स्वामींवर सोडलं मी का माझं दर्शन तसं काय होणार नाहीये, तुम्ही आता बघा मग नाहीच आहे तर मग कसं करायचं ते तुम्ही ठरवा.
हो ना, हो ना. म्हणजे ते एक स्वामींची मायाच म्हणावी लागेल की तुम्हाला ती दोघांची साथ मिळाली म्हणजे ते स्वामींचाच एक चमत्कार झाला ना.
हो, नाहीतर तुम्हाला सांगते मॅडम, मी जर त्यांच्याबरोबर कधी गेलेच नसते ना तर माझं दर्शन कधीच झालं नसतं. मग ते मला कधी जावं लागलं असतं, जेव्हा मी पूर्ण क्लिअर होईन ना तेव्हाच मग मला अक्कलकोट पाहायला भेटलं असतं.
झालं नसतं. हां. नाही पण ताई अक्कलकोटला गेलं ना की निम्मा तुमचा प्रॉब्लेम तिथं स्वामींच्या चरणीच अर्पण होतो.
हो हो हो
त्यामुळे तिथून माणूस जरा त्याचा कमीच त्रास होतो. तिथं गेल्यानंतर.
हो, बरोबर आहे बरोबर आहे. आणि ताई ऐका ना, माझा मोबाईल बंद पडला पूर्ण नाही का, आणि अक्कलकोटला जाताना मला मोबाईल वगैरे काहीच नव्हता.
हां. हां, हां. हां.
आणि मग आठ नऊ दिवस झाले मी अक्कलकोटवरून आम्ही अक्कलकोटवरून आलेलो आणि मोबाईल असंच माझ्या शेजारी पडलेला होता आणि मी असंच बटन दाबत होते त्याचं आणि बसल्या बसल्या स्वामींना काय म्हणते माहिती का, स्वामी जर तुमची खरंच माझ्यावर कृपा असेल ना तर माझा हा मोबाईल आज चालू होईल.
हां. हां. हां.
आता मोबाईल चालू होईल म्हटल्यावर मला असं वाटलं मोबाईल चार्जिंगला लावा, मग मोबाईल चार्जिंगला लावला मी, पण मोबाईलला चार्जिंग होत नव्हती.
अरे बापरे! हां. हां. हां, हां. हां.
आणि तरी पण माझे मिस्टर म्हटले की राहू दे तसंच चालू राहू दे, बघू चार्जिंग होती का. तर त्याला चार्जिंग झाली, मी मोबाईल खोलला खोलला तर तो पूर्ण जसा आहे ना तसा चालू झाला
हां. बापरे!
पूर्ण.
आता
म्हणजे नाही का, फक्त स्वामींना एवढं सांगितलं, स्वामी पाहते तरी काय मी याच्यावर स्वामी चॅनल दुसऱ्या याच्या पलीकडे तर मी काय बघत नाही मोबाईल, आणि मला माहिती आहे माझा मोबाईल कोण नीट पण करून देणार नाही, रिचार्जचं वांदं तर मोबाईल कोण नीट करणार म्हटलं नाही का.
<chuckles> हो ना, हो ना. हां, हां.
मग आता तुम्ही म्हटलं तुमची खरंच जर माझ्यावर कृपा असेल ना तर मला हा मोबाईल नीटच पाहिजे म्हटलं. तो मोबाईल नीट पूर्ण डिस्प्ले उडालेला, त्याचं सगळं गेलेलं, काही तो असं ऑन सुद्धा होत नव्हता, चालू नव्हता होत.
बापरे! केवढा मोठा चमत्कार झाला हो ताई.
पासून मोबाईल चालूच आहे अजून.
<chuckles> अहो ते आता स्वामींनी व्यवस्थित करून दिलाय म्हटल्यानंतर आता त्याची ताकद आहे का बंद पडायची.
<laughs> हा ना, खरंच ना.
<laughs>
असे म्हणजे नाही का असे भरपूर असे अनुभव आले ना, असं वाटायला लागलं ना खरंच म्हणजे नाही का, आता असं वाटायला लागलं ना ताई कुठं कुठं तरी माझा त्रास आता कमी व्हायला लागलाय.
आणि आपोआप बघा इथून पुढे सुद्धा ना जसजशी सेवा वगैरे वाढत जाईल ना तशी तशी तुमचा प्रॉब्लेम सुद्धा आपोआपच बरा होत जाणार. कारण खूप लोकांचे मी अनुभव ऐकते ना, जिथं विज्ञान संपतं ना तिथे स्वामींची लीला सुरू होत असते ताई.
हो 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 बरोबर आहे बरोबर आहे.
तुम्हाला बघा अजून काही वर्षात किंवा एक वर्ष किंवा त्याच्या अगोदरच कधी कधी स्वामींनी जर ठरवलं ना तर बिना गोळ्या औषधाचं सुद्धा तुम्ही व्यवस्थित होणार ताई.
हम्म. हो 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 ताई, अहो ताई माझा एवढा प्रॉब्लेम होता ना आता सध्या, म्हणजे मला नाही का रोज रोज स्वामींना एवढंच म्हणत असते, स्वामी तुम्हाला ऐकायला येत नाही का हो, सगळेजण म्हणतात मला की तू नीट होऊन दाखव, म्हणजे माझ्या घरातले म्हणतात की तू नीट होऊन दाखव आम्हाला तरच आम्ही स्वामींना मानू.
हं, हं. हां, हां.
आणि जेव्हा पण मी स्वामी सेवेत नव्हते ना तेव्हा पण माझ्या तोंडातून असं वाक्य निघायचं की एक दिवस असा येईल ना की मला तुमच्या एक रुपयाची गोळ्याची गरज नसणार आहे. आणि ते म्हणायचे एवढी बोलते ना तू तर आम्हाला दाखव होती तू.
आणि नाहीच लागला.
मी दाखवून दाखवून मी म्हणायचे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आहेत स्वामी जाऊ द्या, बघतील त्यांना पण ऐकायला येतं ना त्यांच्या भक्तांना कोण काय बोलतंय म्हणून.
हो ना, हो ना. हो ना. हां. येतोच तर का स्वामी म्हणजे चराचरामध्ये आहेत ना हो.
आणि
सूक्ष्म स्वरूपामध्ये ते आसपास असतातच, पण कसं असतं आपल्याच काहीतरी कर्माचे भोग असतात.
हो हो कर्माचे भोग, बरोबर बरोबर आहे.
हं, पण आता एकदा आपण ईश्वराच्या चरणी गेल्यानंतर काय कर्म थोडंच राहणार आहे त्रास द्यायला.
आणि ताई हो हो हो. आणि खरं सांगू तुम्हाला, त्या दिवसापासून फोटो असून स्वामी चरित्र असून माझ्या घरात कधीच दिवा लागत नव्हता, कधीच कंटिन्यू.
हं.
म्हणजे आज जर दिवा लावला ना तो आठ दिवसांनी लागायचा, पंधरा दिवसांनी लागायचा, महिन्यानी लागायचा.
हां. हां.
आत्ता तुम्हाला सांगते असं कंपल्सरी दिवा लागतो. आणि तो पण सकाळी लागला ना एकदा, म्हणजे आठ वाजता लागू दहा वाजता लागू, तो तो संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत चालू राहणार.
हां. अरे वाह!
आणि पहिलं कधी नाही लागायचंच नाही. म्हणजे आज स्वामी चरित्र वाचलं ना तीन अध्याय की ते परत पुढच्या गुरुवारी वाचीन का त्याच्या पंधरा दिवसांनी वाचीन हे मला माहीत नसायचं.
हं. हो ना, आता तुम्हाला त्रासच होता, उठताच येत नव्हतं तर काय करणार आहे कोणीतरी.
उठ उठता तर येत नव्हतं आणि आपण सेवेत जात नव्हतो पहिली गोष्ट.
हं.
आणि सेवेत गेल्यानंतर स्वामींचं कसं आहे आपल्या, आणि मला असं वाटायचं की किती लोकांचे अनुभव ऐकतोय आपण, आपल्याला का बरं फरक पडत नाही. आणि स्वामींना एवढंच म्हणायचे, स्वामी मला खुर्चीवर तरी बसायला ताकद द्या ना, खाली तर मी नाही बसू शकत मला माहिती आहे, पण तुम्ही खुर्चीवर बसायला मला जर ताकद दिली तर काहीतरी करू शकाल ना मी, आणि तुम्ही नाहीच काही केलं ना.
हां. हो ना, हो.
आणि रोजच रडायचं. मग स्वामींना पण असं त्यांच्या भक्ताची काळजी असते ना, वाईट पण वाटतं ना त्यांना पण.
हो ना आणि त्यातली त्यात अ, स्वामींचं रूप म्हणजे आईचं रूप आहे ना, मग हळू काळे झालं ना.
हो हो आहेत आहेत बरोबर आहे त्यांचं खरंच ना.
मग
स्वामी म्हणजे मला तर एवढंच सांगायचं ताई, जो माणूस स्वामी सेवेत जाईल एकतर त्याचं पूर्वजन्मीचं पुण्य आणि दुसरं नाहीतर मग त्याला दिलेली एक संधी.
हो ना, हो ना. अगदी बरोबर आहे ताई. एक म्हणजे त्या आयुष्यात त्याला एक नवीनच संधी दिलेलीच.
आणि हो हो संधी संधी. आणि खरंच माझ्यासाठी तर संधीच म्हणाल मी.
हं.
पूर्वजन्मीचं पुण्य किती हे माहीत नाही मला, पण माझ्यासाठी ती संधीच.
नाही ताई, तुमच्या आयुष्यात एवढे चमत्कार स्वामींनी केले, म्हणजे तुमची पण काहीतरी पुण्याई असल्याशिवाय झाले का सांगा बरं?
हो म्हणजे जोपर्यंत सेवेत नव्हते ना जात ताई तोपर्यंत नव्हतं काही कळत, पण जेव्हापासून सेवेत जायला लागले ना, हे फक्त मला म्हणत असतात, हे म्हणजे नाही का मला असे म्हणायचे, काय रोज स्वामी स्वामी करती का माहिती, दिवस रात्र स्वामी स्वामी करते, कवा बरे करतात स्वामी हिला काय माहिती.
हं.
आता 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 म्हणतच नाही काही, किती तास वाचून हा हा <laughs> आता किती तास वाच आणि काही पण कर म्हणतात, आम्हाला नको सांगू फक्त नीट हो बाई.
आता त्यांना पटलं ना. <chuckles> हां.
म्हणजे म्हणजे आमच्या मनाला एक नाही का असं म्हणजे समोरचा आपण अनुभव सांगतो आणि माझ्या तोंडात नुसतं त्यांना ह्याला काय अनुभव आला आणि त्याला काय अनुभव आला, ते म्हणत असतात तुझा काय अनुभव, म्हणलं माझे पण लय भरपूर अनुभव म्हटलं.
हं. हां. हां, हां, हां.
आणि नाही का मग म्हटलं आता मला असं वाटलं ना की ताई इतके उशिरा कॉल रिसीव्ह करतात नाही करतात, म्हटलं बघूया एक ट्राय करून, उचलला तर ठीक आहे, उचलला तर जाऊ द्या म्हटलं नाही का.
हां, हां, हां.
हा
नाही उचलला, स्वामींची इच्छाच असेल ना, त्याच्यामुळे लगेच रिसीव्ह केला. नाहीतर कधी कधी एवढ्या उशिराचा नाही, मी आठच्या नंतर नाहीच कदाचित घेत फोन संध्याकाळी.
हा ना.
हां, म्हण पण आता काय असेल इच्छा, म्हटलं चला.
हा हा हा. हम्म, ताई हे सगळे अनुभव मला आत्ता आलेत हा, एक दीड महिन्यातच.
खूप. हां, हां, हां.
एक दीड महिन्यात अनुभव आलेत एवढे.
नाही, मी पण खरोखर स्वामींच्या चरणी प्रार्थना करेन की लवकरात लवकर तुम्हाला बरं करावं.
हो ताई, खूप आभारी हा.
हं, खरंच ताई.
आणि तुम्ही पण ना म्हणजे ताई म्हणजे ना खरंच असे अनुभव शेअर करतात ना, स्वामी ओम चॅनल पण चाललाय आणि तुमचा पण चॅनल चाललाय आणि तसे भरपूर चॅनल आलेत. पण खरंच म्हणजे नाही का म्हणजे असं तुम्ही असं सर्वसामान्य माणसाला असं जास्त चांगल्या योग्य प्रकारे समजून घेता असं.
हो. हां, हां, हां.
आणि एकदम छान बोलता म्हणजे नाही का समोरच्याचं मनोबल वाढवायचं काम तुम्ही करताय.
वाढतं हो ना. हां, हां, हां. नाही, नाही कधी कोणाला नाही काय वाटत, म्हणजे अ, घाबरतात काही लोकं, म्हणजे त्यांना भीती वाटते वगैरे करतात.
म्हणजे असं हा ते कसं असतं ना, सर्वसाधारण म्हणजे बोलायची वगैरे सवय नसते त्यांना ना.
हां, हां, हां. नाही असं आहे बरं का मग, कारण मी खूप लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे की त्यांना चार चार पाच पाच दिवस म्हणजे नंबर सेव्ह केला तरी फोन करायला लागतो. ते म्हणतात की फोन कधी कधी करतात लगेच कट करतात.
होय.
मग म्हटलं ना आपण रे नंतर फोन केला तर उचलत नाहीत, कट करतात, घाबरतात ना, म्हणजे त्यांना काय बोलावं हे लक्षात नाही.
हा घाबरतात घाबरतात. पण तुम्ही इतकं छान बोलता ना ताई, तरी पण आहे ना तुम्ही पंच्याहत्तर टक्के पॉवर आहे लोकांची.
लक्षात नाही. Thank you, thank you ताई. स्वामींची कृपा.
नाही खरंच म्हणजे म्हणजे नाही का असं म्हणजे इतकं छान बोलत ना की की त्यांनी समोरच्याला असं वाटतं ना की आपण बोलायला पाहिजे असं.
<chuckles> आपलं जवळचं आहे. <chuckles> आपलं जवळचं कोणीतरी आहे.
आहे आहे बरोबर आहे बरोबर आहे. अहो हेच
असतील कदाचित काहीतरी ऋणानुबंध पूर्वी जन्माचे आपले, त्याच्याशिवाय होत नाही ना.
हा बरोबर बरोबर बरोबर.
<chuckles>
हा आणि कसं म्हणजे खूप मोठं कार्य होतं बाबा तुमच्या हातातून. चला तुमच्या माध्यमातून लोक घडत चालतील आणि आणि माणसाला उत्सुकता लागते ना की ह्या अनुभवातून काय ऐकायला भेटतं, त्या अनुभवातून काय ऐकायला भेटतं.
हो ना, हो. हो ना. आणि हेच आपलं पण कार्य आहे ना, की आपल्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडलाच पाहिजे. कारण स्वामींची सेवे सेवेमध्ये ना सेवा वाया जात नाही.
हो बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
प्रत्येकाला काही फळ हे भेटत असतं.
हा हा
मग असं जर चमत्कार होत असेल तर प्रत्येकाने आलं पाहिजे ना सेवेमध्ये.
हा. हो हो बरोबर आहे बरोबर आहे.
चल.
चालतंय ताई.
हो, खूप सुंदर सुंदर अनुभव होते ताई तुमचे. अ, शेअर करते मी हां.
हो मग हो माझा मोठा अनुभव आला ना मग नक्की शेअर करेल.
Okay, okay. चला, श्री स्वामी समर्थ.
चालतंय. हा हा श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचे अनुभव. कसं असतं की जेव्हा एखादा व्यक्ती मनापासून स्वामींची भक्ती करायला सुरुवात करतो तेव्हा स्वामीच म्हणतात की जो कोणी भक्त माझी मनापासून सेवा करेल त्याच्या संपूर्ण आयुष्याचा भार मी स्वतः चालवत असतो. आणि अशाच प्रकारचा सेम अनुभव या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेला आहे. जेव्हा स्वामींच्या चरणी आपलं सर्वस्व अर्पण केलं तेव्हा स्वामींनी त्यांच्या आयुष्यातील संपूर्ण अडचणी कमी करण्यात मदत करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीत स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी बरोबर तर असतातच, पावलोपावली आपल्या भक्तांना तारून नेत असतात. अगदी प्रत्येक संकटातून फुलाच्या पाकळीगत अलगद बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला लहान असो किंवा मोठा असो अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जर आपल्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडत असेल तर ही देखील खूप मोठी स्वामी सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्यांच्या आयुष्यात स्वामींचे अनुभव हे आलेच पाहिजे. यासाठी तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.